नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा जाधव आमच्या All in One चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहेच की काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल तरच मी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवते आणि लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी एक खास बातमी आहे. आता या लाडक्या बहिणींना सर्वांना EKYC म्हणजेच KYC करावी लागणार आहे, तरच तुम्हाला लाभ भेटणार आहे. KYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला पंधराशे रुपयाचा जो लाभ आहे तो भेटणार आहे. तर मैत्रिणींनो, ही KYC कुठे करायची आहे, कशी करायची आहे ते पहा. आपण ज्या वेबसाईटवरती फॉर्म भरलेला आहे तीच ही वेबसाईट, ही जी काही गव्हर्नमेंटची लाडक्या बहिणीची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. लाडक्या बहिणींसाठी काढलेल्या त्या वेबसाईटवरती जर तुम्ही पाहिलं, इथे पहा की ऑप्शन आलेला आहे लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. आता ही EKYC इथे अजून सुरू झालेली नाही, एरर दाखवते, पण ती लवकरच सुरू होणार आहे. त्याचे काम चालू झालेलं आहे. आता थोड्याच दिवसामध्ये ही KYC करावी लागणार आहे. सध्या तरी हा ऑप्शन आलेला आहे, तो टाकण्यात आलेला आहे. सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत ते येथे येऊन KYC करू शकता, परंतु अजून KYC चालू झालेली नाही, फक्त ऑप्शन आलेला आहे. तसेच मोबाईलमधून सुद्धा KYC करता येईल का ते काही दिवसातच कळणार आहे. तर काही दिवसांनी KYC चालू होईल. ती सुरू झाल्यानंतर आपल्या All in One चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड करेन. KYC कशी करायची वगैरे सगळा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं की KYC आता सर्व लाडक्या बहिणींना करावी लागणार आहे. तुम्ही म्हणाल की KYC करण्यास कशासाठी करायची आहे, तर लक्षात ठेवा, आता या KYC अंतर्गत जे काही बोगस लाभार्थी आहेत ते बाहेर काढले जातील आणि ज्यांची KYC पूर्ण होईल ते खरोखरच लाभार्थी असतील तेच या योजनेसाठी पात्र ठरतील. म्हणजेच KYC पूर्ण होईल तेच या योजनेमध्ये राहणार. त्यामुळे EKYC ही प्रक्रिया पूर्ण केली तरच तुम्हाला या योजनेचा पूर्ण लाभ घेता येणार आहे. आणखीन म्हणजे जे पात्र लाभार्थी आहे त्यांचीच KYC पूर्ण होणार आहे. तर मैत्रिणींनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे, खरा आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवू शकता. हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच महत्त्वाच्या अपडेट्स घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.